प्रकरण 26वे. व्यापक सापेक्षतेच्या दिशेनं. हे बघ आईन्स्टाईन, तू गुरुत्वाकर्षणावर काम कर हवं तर, पण सापेक्षता आणि गुरुत्वाकर्षण यांची सांगड घालायला जाऊ नकोस. भयंकर कठीण जाईल तुला. आधी जमलंच तरीही तुझ्यावर कुणीही विश्वास ठेवणार नाही. आईन्स्टाईनला जर्मनीहून मॅक्स प्लँकचं काळजीनं भरलेलं पत्र आलं होतं. सापेक्षतेच्या सिद्धांतामधल्या सगळ्या मर्यादा दूर करण्यासाठी आईन्स्टाईनची अखंड धडपड सुरूच होती. त्या दिशेनं नवनवे निष्कर्ष मांडणारे त्याचे निबंध सतत प्रसिद्ध होतच होते. मॅक्स प्लँकना या निबंधांमधून आईन्स्टाईनची धडपड दिसत होती, पण हे अगडबंब आव्हान तो कसं पेलणार याची चिंता आता त्यांना वाटायला लागली होती. आईन्स्टाईनला प्लांकची काळजी समजत होती. गुरुत्वाकर्षण हे एक प्रचंड आणि गूढ तत्व होतं. ते न्यूटनच्या नियमांनुसार चालत असल्याचं अवघ्या जगानं मान्य केलं होतं. पण ही शक्ती नेमकी काय होती, ती कुठे होती, याचं गौडबंगाल न्यूटनला सुद्धा उमगलेलं नव्हतं. त्यानं अर्धवट सोडलेला तो विषय आता आईन्स्टाईनला पूर्ण करायचा होता. त्या दिशेनं आता तो पूर्वीपेक्षा आत्मविश्वासानं पावलं टाकत होता. हे करताना कल्पनेच्या जगात रमणाऱ्या त्याच्या मनानं पुन्हा एक चित्र पाहिलं. या चित्रामध्येही एक लिफ्ट होती. वेगानं वरखाली जाणाऱ्या लिफ्टच्या दाराला असलेल्या छिद्रातून एक प्रकाशरेषा आत येत होती. थांबलेल्या अवस्थेत ती प्रकाशरेषा नियमाप्रमाणे अगदी सरळ होती, पण लिफ्टचा वेग आणि तिची अवकाशातली जागा झपझप बदलायला लागल्यावर मात्र ही रेषा वक्र झालेली दिसत होती. गुरुत्वाकर्षण आणि वेग ही एकाच निसर्गतत्वाची दोन रूपं असल्याचं आईन्स्टाईननं 1907 सालीच शोधलं होतं. त्या आधारे वेगामुळे प्रकाशाच्या रेषेचं जे होत होतं तेच गुरुत्वाकर्षणामुळेही होत असणार असं म्हणायला वाव होता. पण याला प्रत्यक्ष पुरावा शोधायचा कसा? प्रागच्या क्षितिजावर रोज होणाऱ्या सुंदर सूर्योदयाचं आणि सूर्यास्ताचं दर्शन घेताना एक दिवशी आईन्स्टाईनला या प्रश्नावरचा एक उपाय सापडला. सूर्य म्हणजे पृथ्वीपेक्षाही प्रचंड गुरुत्वाकर्षण असलेला गोळा. आईन्स्टाईनचा निष्कर्ष बरोबर असला असता तर एखाद्या ताऱ्याचा प्रकाश सूर्याजवळून जाताना वाकायला हवा होता, म्हणजे तो तारा अवकाशातल्या त्याच्या प्रत्यक्ष स्थानापासून घोडा पुढे सरकलेला दिसायला हवा होता. पण सिद्धांताच्या पातळीवर असलेल्या या विचाराचं प्रत्यक्ष प्रमाण कसं मिळणार होतं? पृथ्वीवर तर प्रकाश कायम सरळ रेषेतच प्रवास करत होता. दूर ताऱ्यांच्या जगात काय होत होतं ते कसं तपासता येणार होतं? अर्थातच आकाशाचं निरीक्षण करून. आणि हे काम करणारी माणसं म्हणजे अर्थातच अहोरात्र आकाशाकडे डोळे लावून बसलेले खगोल निरीक्षक. आईन्स्टाईननं मग या खगोलशास्त्रज्ञांच्या जगालाच आपला हा सिद्धांत अजमावून पाहण्याचं आवाहन केलं. त्याच्या या आव्हानाला कुणी फारसा प्रतिसाद दिला नाही, पण आईन्स्टाईननं आशा सोडली नाही. या विषयाचा आणखी सखोल अभ्यास करताना त्याच्या लक्षात आलं की आकडेमोडीबरोबरच आणखी एका विषयाची त्याला गरज भासणार होती. तो विषय होता वक्र पृष्ठभागांसाठीची भूमिती. ही अडचण मोठीच होती. आईन्स्टाईन हा अतिशय बुद्धिमान गणिती होता, यात वाद नव्हता. पण गुरुत्वाकर्षणाचं हे नवं गणित सोडवण्याइतकी भूमितीवर त्याची पकड नसल्याचं त्याला कळून चुकलं होतं. अशा वेळी त्याच्या डोळ्यांसमोर एकच नाव आलं, मार्सेल ग्रॉसमन.
पॉलिटेक्निकमध्ये शिकताना आईन्स्टाईनला आपली गणिताची टिपणं पुरवणारा ग्रॉसमन, तो अजूनही युरिकमध्येच होता आणि एव्हाना मोठं महाविद्यालय झालेल्या पॉलिटेक्निकमध्ये गणिताचा प्राध्यापक म्हणून रुजू झाला होता. या संस्थेमध्ये रिकाम्या झालेल्या फिजिक्सच्या प्राध्यापकपदी आईन्स्टाईननं रुजू व्हावं अशी ग्रॉसमनची इच्छा होती. दोन जिवलग मित्रांनी एकाच वेळी एकमेकांना मनापासून हाक मारली होती. ती हाक एकमेकांनी ऐकली आणि आईन्स्टाईन लागलीच प्राग सोडून पुन्हा एकदा झ्युरिकला परतला. विचारांच्या भारांनी थकला भागलेला आईन्स्टाईन ग्रॉसमनच्या अभ्यासिकेच्या दारात उभा ठाकला आणि जवळजवळ ओरडलाच, ग्रॉसमन, तू मला मदत करायला हवीस बाबाल, नाहीतर वेडच लागेल मला.